आंब्यापाशी उभा.
बावधन खिल्लारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या आपण बावधनमध्येच आहोत. एका दावणीला सहज एखादा भेट देतोय. श्री दादा रासकर पैलवान यांच्या गोट्यावर आहोत. नामांकित त्यांच्याकडे तीन मोठी बैल आहेत. हा आपण खोंड आहे, अतिशय मोठं माप, रुबाबदार, मारत नाही काय नाही, का कासऱ्यावर एक नंबर असा. आता साधारण हा किती वर्षाचा जुळलाय? आत्ता पण जुळलाय?
हो.
होय. आता जुळलाय म्हणजे बडावलाय. आता किती महिन्याचा?
झाले की 2 महिने.
2 महिने वाढवल्याला म्हणजे आता कवळाच बडाव आहे थोडक्यात. अतिशय देखणी, रुबाबदार, सुंदर अशी आपण ही जोडी पाहतोय. एक नंबर अशी सांभाळल्यात आणि हा त्यांचा घरचा बडाव अतिशय मोठा, रुबाबदार, देखना, अतिशय मोठं दांडगं माप. गेल्या वर्षी धुरवीत पण चांगलं काम केलं. एक नंबर अशी धुरवी ओढली आणि त्याच्याच मार्गदर्शकांना खाली ही दोन खोंड दादा रासकर यांना तयार केली. कामाला ह्याला त्याला एक नंबर चालतेत, एक नंबर मारत नाहीत काय नाही, एका कासऱ्यावर दोन्ही पण. नवीन माणसाला बी नाही ना मारत का मारतात? बावधन म्हटलं तर बैलांची पंढरी म्हणाय काय हरकत नाही. प्रत्येक दावणीला दोन तीन दोन तीन अंडील खोंडा असतील, बैला असतील, पण पाहायला बावधनमध्येच भेटतील अशी नामांकित. सोडू की.
इथं दाणे आल्या गप्पल करा होते बैल आमचे बैल. हो. घ्या.